पुणे महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये राहणाऱ्या नागरिकांना मोफत व कमीत कमी दराच्या सवलतीमध्ये आरोग्य सुविधा ह्या शहरी गरीब योजना अंतर्गत महानगरपालिका पुरवते. शहरी गरीब योजना का आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी आधीच्या या व्हिडिओमध्ये दिली आहे. मंडळी, योजनेचे अर्ज ऑफलाईन पद्धतीने पुणे महानगरपालिका दोन महिन्यापूर्वी भरत होती, पण आता महानगरपालिकेने ही सुविधा सर्व नागरिकांना ऑनलाईन करण्याची सोय उपलब्ध करून दिलेली आहे. मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत शहरी गरीब योजनेचा अर्ज ऑनलाईन पद्धतीने कसा भरावा याबद्दल संपूर्ण प्रोसेस प्रोसेस शेवटपर्यंत पहा. आणि जर तुम्ही आपले Aruna foundation YouTube channel subscribe केलं नसेल तर आता सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबा, अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला तर व्हिडिओ सुरू करूया. मंडळी, योजनेचा अर्ज करण्यासाठी सर्वात आधी तुम्हाला गुगलवरती यायचं आहे. गुगलमध्ये येऊन तुम्हाला P M C या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तिथे आल्यानंतर मंडळी तुम्हाला पुणे म्युनिसिपल कॉर्पोरेशन या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर इथे क्लिक केल्यानंतर मंडळी तुम्हाला पुणे महानगरपालिकेचे असे पोर्टल दिसेल. तर तुम्हाला ऑनलाईन सेवा या ऑप्शनवरती क्लिक करायचे आहे. त्यामध्ये तुम्हाला संगणक प्रणाली यामध्ये तुम्हाला दोन नंबरची शहरी गरीब वैद्यकीय सहाय्य योजना यावरती क्लिक करायचं आहे. इथे आल्यानंतर मंडळी तुम्हाला शहरी गरीब योजनेचं असे पोर्टल तुम्हाला दिसेल. मंडळी, जर तुमच्याकडे ऑलरेडी लॉग इन I D आणि पासवर्ड असेल तर तुम्ही तिथे टाकायचं आहे आणि तुमच्या अर्जाची इथे स्थिती चेक करायची आहे. जर तुमच्याकडे लॉग इन I D आणि पासवर्ड नसेल तर तुम्हाला तुमची नोंदणी ही करायची आहे, log in I D password मिळवायचा आहे. त्याच्यासाठी तुम्हाला शहरी गरीब योजनासाठी अर्ज करा या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथे मंडळी क्लिक केल्यानंतर तुम्हाला असे ऑनलाईन अर्जाचा फॉर्म दिसेल. इथे तुम्हाला तुमची माहिती बेसिक डिटेल्स जे आहेत इथे तुम्हाला भरायचे आहे. इथे तुम्हाला सर्वात आधी तुमची बेसिक डिटेल्स टाकायचे आहे, जसे की तुमचं नाव, मिडल नेम आणि इथे आपलं आडनाव टाकायचे आहे आणि इथे तुमचं जेंडर सिलेक्ट करायचे आहे. त्याच्यानंतर इथे तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. त्याच्यानंतर इथे तुम्हाला तुमचा ऍड्रेस टाकायचा आहे. त्याच्यानंतर इथे तुम्हाला तुमचं क्षेत्र टाकायचं आहे. बिलॉंग करीत आहात इथे तुम्हाला ते इथे टाकायचं आहे. बेसिक माहिती व ऍड्रेस भरल्यानंतर मंडळी तुम्हाला इथे तुमचा व्हिजिटिंग कार्ड साईजचा फोटो इथे तुम्हाला अपलोड करायचा आहे. तर फोटो अपलोड केल्यानंतर तुम्हाला रेशन कार्ड हे तुमचं दारिद्र्य रेषेखालील असेल तर तुम्हाला इथे त्याचा नंबर टाकायचा आहे आणि रेशन कार्डची ओरिजिनल प्रतची कॉपी तुम्हाला इथे अपलोड करायची आहे. आणि जर तुमच्याकडे उत्पन्न दाखला किंवा झोपडपट्टी कराची पावती म्हणजेच टॅक्सची पावती असेल तर तुम्हाला इथे त्याचा नंबर टाकायचा आहे. जर तुमच्याकडे झोपडपट्टी कराची किंवा टॅक्स पावती नसेल तर तुम्हाला तुमचा इथे उत्पन्न दाखला अपलोड करायचा आहे. महत्त्वाचे डॉक्युमेंट्स अपलोड केल्यानंतर इथे तुम्हाला तुमच्या कुटुंबाची माहिती आणि कुटुंब सदस्याची पूर्ण माहिती त्यांच्या आधार कार्ड क्रमांकासकट इथे तुम्हाला द्यायची आहे. तर अशी माहिती संपूर्ण भरल्यानंतर मंडळी मंडळी या योजनेसाठी सामील होण्याकरिता महानगरपालिकेने दोनशे रुपये एवढा चार्ज आकारलेला आहे. एवढी फीस तुम्हाला भरून ऑनलाईन अर्ज सादर म्हणजेच सबमिट करायचा असतो. तर मंडळी इथे आपल्याला दोनशे रुपयाचं पेमेंट हे ऑनलाईन करायचं आहे. जसे की तुम्हाला क्रेडिट कार्ड असेल तर credit card, debit card, U P I या माध्यमातून तुम्ही ऑनलाईन पेमेंट हे तुम्हाला करायचं आहे. मंडळी अर्ज केल्यानंतर तुम्हाला अशी रिसीट मिळेल, त्यामध्ये तुम्हाला तुमचा पोच पावती क्रमांक दिसेल, त्याच्यामध्ये तुम्हाला तुम्ही कोणती माहिती किंवा कोणती डॉक्युमेंट्स अपलोड केलेले आहेत व त्याची स्थिती तुम्हाला इथे दिसते. एस एम एस द्वारे तुम्हाला लॉग इन I D व पासवर्ड प्राप्त होतो. मंडळी ही जी पावती आहे मिळालेली ती घेऊन तिच्यासोबत जे डॉक्युमेंट्स अपलोड केलेले आहेत ते ओरिजिनल डॉक्युमेंट्स घेऊन पुणे महानगरपालिकेच्या शहरी गरीब योजना या कार्यालयास भेट द्यायची आहे. योग्य ती व्हेरिफिकेशन करून तुमचा अर्ज ऍक्सेप्ट किंवा रिजेक्ट हा केला जातो. मंडळी इथे लक्षात ठेवा, अर्जास मंजुरी किंवा नामंजुरी देण्याचे सर्व अधिकार हे आरोग्य अधिकाऱ्यास असतील. तर मंडळी ही होती शहरी गरीब योजनेचा अर्ज ऑनलाईन कसा करावा याबद्दल माहिती. मंडळी माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या अशाच नवीन माहितीच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.